Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन पँथर सेनेच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन. बहुजन पँथर सेनेच्या संस्थापिका अध्यक्षा निशाताई बचुटे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात बेकायदेशीर विनापरवाना व शासनाची परवानगी नसताना सुद्धा सुरू असलेल्या orchestra bar, dance bar, hotel Galaxy orchestra bar, hotel Apple orchestra bar, hotel Casino orchestra bar, hotel Vijayraj orchestra bar, hotel Pushpak orchestra bar, hotel Burgunda orchestra bar या सर्व ऑर्केस्ट्रा डान्स बार यांच्या जागेचे मालक, डान्स बार चालक व बारबालावर फौजदारी गुन्हे दाखल करून ऑर्केस्ट्रा डान्स बार कायमस्वरूपी बंद करण्यात यावे. तसेच संबंधित अधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी, बीट अंमलदार, तपास अधिकारी यांची खातेनिहाय चौकशी करून प्रचलित कायद्यान्वये गुन्हे दाखल करावे. या सर्व मागण्यांसाठी बहुजन पँथर सेनेच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी सोलापूर शहराध्यक्ष सोहेल जहागीरदार, सोलापूर जिल्हाध्यक्ष बाबूराव सोनवणे, सोलापूर जिल्हा अध्यक्षा महिला आघाडी लक्ष्मीताई लोंढे व आदी पदाधिकारी व कार्यकर्ते आंदोलनावेळी उपस्थित होते. न्यूज चॅनल
शासनाची परवानगी नसताना सुद्धा सुरू असलेले orchestra bar, hotel Galaxy orchestra bar, hotel Apple orchestra bar, hotel Casino orchestra bar, hotel Vijayraj orchestra bar, hotel Pushpak व हॉटेल बुरगुंडा ऑर्केस्ट्रा बार या ऑर्केस्ट्रा बारांना कोणतीही शासनाची परवानगी नसताना सुद्धा ऑर्केस्ट्रा बार हे चालूच आहेत. ऑर्केस्ट्रा बार खाली डान्स बार चालू आहे हे सर्वांनाच माहीत असून सुद्धा या ऑर्केस्ट्रा बारला कोणतीही शासनाची परवानगी नाही आहे. मग आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन सांगितलं व आमच्याकडचे पुरावे त्यांना सादर केलो असता संबंधित अधिकारी, करमणूक शाखेचे अधिकारी यांना बोलवले व विचारणा केली असता त्यांच्याकडून पण आमच्या मागणी अनुषंगाने त्यांचं पण तेच उत्तर आलं की ऑर्केस्ट्रा बारवाल्यांना कोणतीही शासनाची परवानगी व करमणूक शाखेची परवानगी नाही. त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की ते 6 ऑर्केस्ट्रा बारचे त्वरित त्वरित परवाने रद्द करणार व ॲडिशनल SP साहेबांना सांगून संबंधितावर गुन्हे दाखल करणार, याचं आश्वासन आज जिल्हाधिकारी कार्यालय येथून आम्हाला कलेक्टर साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.